कार्यकर्त्यांना आणि मतदारांना कोणता संदेश आहे?
वंचित समाजाची स्वतःच्या जिद्दीवरती आणि स्वतःच्या ताकदीवरती त्यांना सत्तेमध्ये संधी देणं आणि केवळ वंचित समाजाला नाही तर वंचित कुटुंबांमधनं आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगर परिषदांमध्ये जाण्याची संधी देणं हेच आमचं ध्येय आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्या वंचित समाजातल्या लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र एकजुटीने काम करावं आणि वंचितांना सत्तेत न्यावं हाच संदेश असेल.
अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याबद्दल आणि बेरोजगाराबद्दल आपला काय संदेश आहे, आपलं काय मत आहे?
मला असं वाटतं की ज्या पद्धतीने किंवा ज्या तातडीने त्यांना रिलीफ योजना जाहीर करायला हव्या होत्या आणि शेतकऱ्यांना एक अस्वस्थ करायला हवं होतं की सरकार तुमच्या पाठीशी उभे आहे, ते सरकारने केलेलं नाही आहे. आणि खरं म्हणजे आधीच्या कार्यक्रमानुसार जिल्हा परिषदेच्या निवडणुका प्रथम लागायला हव्या होत्या, पण आत्ता त्या पुढे ढकलल्या गेल्या आहेत. त्याचं एकमेव कारण ग्रामीण भागामध्ये सत्ताधारी सरकारबद्दल प्रचंड रोष आणि नाराजी आहे आणि त्याचा फटका निवडणुकीमध्ये बसू नये याच्याकरताची सगळी व्यूहरचना.